नमस्कार, मी प्रसाद देशमुख. ॲग्रोवनच्या शेत मार्केट पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत. आपण ऐकताय मार्केट बुलेटिन, ज्यात असतात शेतमालाच्या मार्केटवर परिणाम करणाऱ्या राज्यातील आणि देशातील महत्त्वाच्या घडामोडी. सगळ्यात आधी आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या काही शेतीमालाच्या बाजारावर सरकारी धोरणांचा तर काही मालाच्या दरांवर आंतरराष्ट्रीय बाजाराचा परिणाम दिसून येतोय. बाजारातील या परिस्थितीची शेतकऱ्यांना माहिती असणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट पॉडकास्टमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेणार आहोत. सोयाबीन आणि सोयाबीन बाजारातील चढउतार सुरूच आहेत. सोयाबीनचे वायदे कालच्या तुलनेत आज काहीसे कमी होऊन $13.14 प्रतिबुशेल्सच्या दरम्यान होते. तर सोयाबीनने पुन्हा एकदा $400ची पातळी गाठली होती. सोयाबीनच्या वायद्यांमध्येही मोठे चढउतार सुरू आहेत. देशातील बाजारातही गेल्या 2 आठवड्यांपासून सोयाबीनचे भाव दबावात आहेत. सोयाबीनला आजही सरासरी 4600 ते 4800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. आंतरराष्ट्रीय बाजाराचा दबाव देशातील बाजारावरही दिसून आला. ही परिस्थिती आणखीन काही दिवस असू शकते असा अंदाज आहे. देशातील बाजारात कापसाचे भाव दबावातच आहेत. बाजारातील कापूस आवक मात्र टिकून आहे. दैनंदिन सरासरी आवक 1.25 लाख गाठींच्या दरम्यान असल्याचं व्यापारी सांगतात. तर कापूस, सूत आणि कापडाला उठाव नसल्याचं उद्योगांकडून सांगण्यात आलं. अशा कात्रीत सध्या कापूस बाजार अडकल्याचं दिसतं. सध्या कापसाला सरासरी 6600 ते 7300 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. तर आंतरराष्ट्रीय बाजारातही कापूस स्थिर दिसतो. तर बाजारातील आवक आणखीन 1 ते 1.5 महिना असू शकते असा अंदाज कापूस बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. कांदा उत्पादनात 25% घट होण्याचा अंदाज असल्याने सरकारने निर्यात बंदी केल्याचं म्हटलंय. पण निर्यात बंदीने सध्या बाजार मोठ्या प्रमाणात कोलमडलाय. कांद्याचे भाव अनेक बाजारांमध्ये आता निम्म्यावर आलेत. तर बाजारातील आवक वाढलेली दिसते. त्यामुळे कांदा उत्पादनाबाबत सरकारचा अंदाज चुकल्याचं सांगितलं जातं. पण आवक वाढल्याचा दबावही दरावर दिसून येतोय. सध्या बाजारात कांदा 1700 ते 2000 रुपये प्रति क्विंटलने विकला जातोय. मागील आठवडाभर कांदा बाजार कोसळल्याचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. बाजारातील आवकेचा दबाव आणखीन काही दिवस असू शकतो असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय.
सरकारने गहू साठा मर्यादा कमी केल्याचा बाजारावर परिणाम दिसून येतोय. साठा मर्यादा कमी केल्यामुळे व्यापारी आणि विक्री संस्थांना या मर्यादेच्या पुढे गव्हाचा स्टॉक ठेवता येत नाही. म्हणजेच व्यापाऱ्यांना या मर्यादेतच व्यापार करावा लागेल. साहजिकच याचा परिणाम भावावर दिसून येतोय. gavhache bhav जवळपास 100 रुपयांनी नरमलेत. भारतीय अन्न महामंडळ म्हणजे FCIच्या लिलावातही भाव कमी झाला होता. गव्हाचा भाव सध्या 2500 ते 3000 रुपयांच्या दरम्यान होता. आता गहू बाजाराचे लक्ष रब्बी हंगामातील गहू लागवड आणि उत्पादनावर आहे, असं गहू बाजारातील अभ्यासकांनी सांगितलं. देशातील बाजारात बाजरीचे भाव टिकून आहेत. खरीपात यंदा बाजरीच्या उत्पादकतेला फटका बसल्याचं शेतकरी सांगतायत. त्यामुळे बाजारातील आवकही सरासरीपेक्षा कमी आहे. तर बाजरीला सध्या उठाव चांगला आहे. परिणामी बाजरीचा भाव टिकून आहे. बाजरीला सरासरी 2400 2800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. रब्बीतही बाजरी उत्पादन वाढण्याची शक्यता फारशी नाहीये. त्यामुळे पुढील काळातही बाजरीचा भाव टिकून राहू शकतो असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. धन्यवाद. आज इथेच थांबू. ॲग्रोवनच्या शेत मार्केट पॉडकास्टमध्ये उद्या पुन्हा भेटू. शेतीबद्दलच्या सगळ्या अपडेट्ससाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा, फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. agrowon.com ला अवश्य भेट द्या.